छत्रपती संभाजीनगर येथील बेरीबाग परिसरातील विकास प्रकल्पांमध्ये एक महत्त्वपूर्ण टप्पा पार झाला आहे. सव्वीस जानेवारी रोजी सिमेंट कॉन्क्रीटकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार प्रदीप जैस्वाल आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उपस्थितांच्या उपस्थितीत करण्यात आला. सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम हे बेरीबाग परिसराच्या नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय ठरला. याआधी या परिसरातील रस्ते खराब अवस्थेत होते, ज्यामुळे नागरिकांना दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामामुळे या समस्येचा कायम तोडगा मिळणार असून त्यामुळे नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल. या प्रकरणाच्या अंमलबजावणीमुळे बेरीबाग परिसरातील नागरिकांना विकास मार्ग मिळणार आहे. त्यामुळे आमदार प्रदीप जैस्वाल यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या कार्यक्रमात महत्त्वपूर्ण योगदान होतं. भूमिपूजन सोहळ्यात दोन नेत्यांनी एकत्र येऊन रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला आणि प्रकल्पाच्या महत्त्वाचा स्पष्ट केलं. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांसोबत संवाद साधताना जैस्वाल आणि शिरसाट यांनी सांगितले की हा प्रकल्प केवळ रस्ता निर्माण करण्यापुरता मर्यादित नाही, तर एक संपूर्ण विकास योजना आहे, ज्यामुळे केवळ वाहतुकीचे प्रमाण वाढणार नाही, तर या परिसरातील सामाजिक आणि आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आमदार प्रदीप जैस्वाल आणि पालकमंत्री शिरसाट यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, रमेश पवार, शहरप्रमुख विश्वनाथ राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.